नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SAHYADRI ACADEMYच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत असेल. आताच नुकतेच जी पुढली भरती असेल बारा हजारांची भरती, या बारा हजाराच्या भरतीच्या संदर्भात बातम्या यायला सुरुवात झाली. काही मीरा भाईंदरच्या जागा आल्या असतील किंवा पुणे शहरच्या पण काही जागा पाहायला मिळत आहेत. म्हणजे आता ही बारा हजाराची भरती जे काय आहे ते लगेच डिसेंबरमध्ये प्रोसेस सुरू होत आहे. विद्यार्थ्यांनी केलेल्या खूप मोठ्या मागणीच्या कारणास्तव सह्याद्रीच्या माध्यमातून या ठिकाणी अंकगणिताची रुद्रा बॅच घेऊन येत आहे. म्हणजे युट्यूबवरती मला जेवढं शक्य होतं तेवढं देण्याचा मी प्रयत्न केला, परंतु तरी मुलांची खूप डिमांड होती की नाही सर बॅच स्टार्ट करावी आणि अतिशय अल्प दरामध्ये ही बॅच आम्ही सहा महिन्यांसाठी घेऊन येत आहे. म्हणजे याच्यामध्ये बॅच फक्त अनाऊन्स करणं हा माझा मोठा उद्देश नव्हता, तर या बॅचच्या माध्यमातून तुम्हाला काय काय दिलं जाईल याचे सर्व डिटेल्स मी तुम्हाला आज या ठिकाणी देणार आहे. म्हणजे ही जी काही रुद्रा बॅच असणार आहे, या रुद्रा बॅचमध्ये अंकगणित जवळजवळ याचे चोवीस चॅप्टर जे आहेत अंकगणित ते पूर्णतः शिकवले जातील. त्याच्यानंतर भूमिती असतील, भूमितीचे आठ असतील आणि रिझनिंग जे असेल म्हणजे बुद्धिमत्ता असेल आपली, तर या बुद्धिमत्तेचे जवळजवळ बारा चॅप्टर आहेत, हे चॅप्टर शिकवण्याचा या ठिकाणी प्रयत्न. जी काही ब्ल्यू प्रिंट आहे तर या पूर्ण बॅचची, तर त्या बॅचची ब्ल्यू प्रिंट मी तुमच्या पुढे घेऊन आलो. म्हणजे पहा तुम्हाला या ठिकाणी सरळ सरळ अशा स्वरूपाची अंकगणिताची आपली बॅच असेल, फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाची बॅच असेल. सहा महिने याच्यामध्ये शिकवलं जाईल. प्रत्येक चॅप्टरवरती जवळजवळ शंभर प्लस उदाहरणं असतील. म्हणजे या संदर्भात खरं कारण तर मुलांचं आहे, त्या मुलांनी खूप आग्रह केला, ज्यांना शक्य आहे त्यांनी मला मोठ्या प्रमाणामध्ये कमेंटमध्ये कमेंटवरती कमेंट दिल्या माझ्या क्लासवरती युट्यूबमध्ये, आणि त्याच्यानंतर बऱ्याच जणांनी पर्सनली सुद्धा युट्यूबवर युट्यूबच्या नंतर व्हॉट्सअपला असेल नंतर फोन पण केले की नाही सर तुम्ही बॅच घ्या, आणि त्या अनुषंगानं बॅच घेण्याचा मी मानस ठेवला. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा उद्देश असेल का यामध्ये पहा तुम्हाला बॅच स्टार्ट होणार आहे ती दहा ऑक्टोबरला, परंतु आता रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला सहा महिन्याची व्हॅलिडिटी असेल पूर्ण बॅचची, सहा म्हणजे जवळजवळ ही भरती पूर्ण त्यामध्ये पूर्ण भरतीच्या काळामध्ये जसं सहा महिन्याची भरती होऊन जायला पाहिजे त्या काळामध्ये ही पूर्ण वेळ भरती बॅच चालेल. आणि त्यामध्ये काय काय दिलं जाणार तर माझा हा पूर्ण अजेंडा आहे. त्याच्यामध्ये जो काय असणार आहे पोलीस भरती मास्टर प्लॅन आहे दोन हजार चोवीस पंचवीसचा, याच्यामध्ये मी तुम्हाला अंकगणित, बुद्धिमत्ता आणि भूमिती यांचे कोणकोणत्या स्वरूपाचे चॅप्टर घेतले जाणार आहे आणि ते तुम्ही मला कधी पण सांगू शकता का सर आपला हा पॉईंट राहिला तो घेऊन टाका किंवा त्या प्लॅन जाणार. त्याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं अंकगणितामध्ये जेवढे चॅप्टर आहेत त्या चॅप्टरांचं सगळं पहा, संख्याज्ञान, कसोट्या, अपूर्णांक, पदावली, मसावी, लसावी, त्याच्यानंतर शेकडेवारी, नफा तोटा, चक्रवाढ व्याज, सरळ व्याज, त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर शेवटपर्यंत तुम्ही जर पाहिलं तर हा पंधरा चलन, मिश्रण, भागीदारी, गुणोत्तर प्रमाण, सरासरी, त्याच्यानंतर घन, घनमूळ, वर्ग, वर्गमूळ, घातांक, रेल्वे काळ, काम, आणि त्याच्यानंतर या ठिकाणी शहर, अशा स्वरूपाचे चोवीस चॅप्टर. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला मी जे स्क्रीनवर दाखवलेले आहे अशा प्रकारचे चोवीस चॅप्टर वरती अंकगणित असेल किंवा अंकगणित हे चोवीस चॅप्टरच्या संदर्भात शिकवलं जाईल. त्याच्यानंतर जेव्हा आपण भूमितीकडे वळू त्याच कोर्समध्ये अंकगणित त्या ठिकाणी आपण रुद्राची बॅच आहे त्याच्यात अंकगणित, भूमिती आणि बुद्धिमत्ता तिन्ही पण घेणार आहे. भूमितीमध्ये पण तुम्हाला पहा त्रिकोण, चौकोन, वर्तुळ आणि घन, त्याच्यानंतर इष्टिका चित्ती, वृत्तचित्ती, दंडगोल, शंकू आणि इतर दोन हजार एकोणावीस ला विचारलेले प्रश्न, दोन हजार तेवीस ला आणि दोन हजार चोवीस ला जे प्रश्न विचारले गेलेले आहेत त्या सर्वांच्या संकीर्णमध्ये तुम्हाला ते भूमितीचे शिकवले जातील. त्यानंतर पहा बाळांनो, जी बुद्धिमत्ता आहे ना त्या बुद्धिमत्तेच्या संदर्भात तुम्हाला या ठिकाणी अक्षरमाला किंवा या ठिकाणी हे चार चॅप्टर असतील, त्याच्यानंतर या ठिकाणचे हे चार आठ आणि नंतर बाळा दिशा ज्ञान, नातेसंबंध, वेन आकृत्या, अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं या बॅचच्या माध्यमातून आपण या बॅचच्या माध्यमातून आपण अंकगणिताचे बाळांनो चोवीस अंकगणिताचे चोवीस चॅप्टर, त्याच्यानंतर भूमितीचे आठ आणि त्याच्यानंतर बुद्धिमत्तेचे बारा. म्हणजे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता तर जे या ठिकाणी चव्वेचाळीस चॅप्टर जे आहेत या चव्वेचाळीस चॅप्टर वरती ही पूर्ण बॅच असेल आणि बॅचची फी फक्त नाममात्र ठेवण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी मुलांचा सगळ्यांचा विचार करता या बॅचची जी फी आहे ती फक्त तीनशे नव्याण्णव रुपये ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय तर या ठिकाणी या बॅचचा जो कोर्स पूर्ण असणार आहे सहा महिन्याची व्हॅलिडिटी असेल, अनेक मुलांपर्यंत पोहोचवा. तुम्हाला माझे डेमो पाहायचे असेल तर तुम्ही युट्यूबला पाहू शकता. आताच मी बॅच लॉन्च केल्यानंतर त्या ठिकाणी पण चार पाच व्हिडिओ कंटेंटमध्ये टाकलेले आहे. त्यानंतर वीकली जी टेस्ट होणार आहे ती टेस्ट पण तुम्हाला त्या ऍपमध्ये दिली जाईल आणि जी युनिट टेस्ट होतील आठवड्यात दर बुधवारी युनिट टेस्ट असेल तर युनिट टेस्ट पण तुम्हाला होईल आणि दर शनिवारी होणारा जो पेपर असेल तो शनिवारचा पेपर पण त्या ठिकाणी अपलोड केला जाईल. सांगण्याचं तात्पर्य या ठिकाणी अतिशय बेस्ट देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. सह्याद्रीच्या या उपक्रमाला तुमच्या सर्वांचं सहकार्य असावं अशी अपेक्षा कराल आणि तुम्हाला या वर्षीच्या वर्दी मिळवण्यासाठी सह्याद्रीचा शंभर टक्के फायदा होईल. माझ्या अंकगणित, बुद्धिमत्ता आणि भूमितीच्या माध्यमातून पन्नास मार्क मी तुमचे शंभर टक्के पूर्ण करून देण्याचा प्रयत्न करेन, बस एवढीच अपेक्षा करतो आणि सर्वांनी ही माहिती आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवावी एवढी अपेक्षा करतो. धन्यवाद.